उपनगरात प्रश्न असा की मी आता प्रचाराचा नारळ विसावा मंदिरपासून फोडला. तिथं नारळ फोडल्यानंतर मला विठ्ठलानं आशीर्वाद दिला आणि तिथला मी आजूबाजूच्या भागात सर्व ज्येष्ठ मंडळी आणि वडीलधारी मंडळी रोज तिथं बसतात संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळेस. तिथं थोडीशी डेव्हलपिंगची गरज आहे, मी तो नक्की करणार आहे. तिथं वृद्ध लोकांना म्हणजे वयस्कर लोकांना बसायला खूप थोडेसे जागा आहेत, ती सगळ्या सुविधा व्यवस्थित करून तिथल्या डेव्हलपमेंटचा पहिला माझा निर्धार तो आहे की मला विसावा मंदिराचा पहिलं तिथलं डेव्हलपमेंट करायचं आहे. तर आपण बघतच असाल, सर्व प्रचार फेरीत मला प्रभागातील सर्व लोकांचा एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळं लोकांनी मला आत्ताच कौल दिला विजयाचा आणि मी जोरानं चिन्ह आल्यामुळं आपलं स्कूटर हे चिन्ह आहे, एक नंबरचं बटन दाबून स्कूटर चिन्हाला सर्वजणांनी विजयी करा आणि लोकांनी कौल दिल्यामुळं मला अजून ऊर्जा आलेली आहे आणि मला नक्कीच माहिती आहे लोक मला निवडून देणार आहेत. चिन्ह मिळायच्या आधी पण माझे घरोघरी 3-4 राऊंड झालेले आहेत आणि चिन्ह मिळाल्यावर अजून आता जोरात सगळा प्रचार चालू आहे. लोकांना स्कूटर चिन्ह मिळाल्याचा आनंद हा झाला की घरोघरी सगळ्यांकडे स्कूटर असल्यामुळं सर्व लोक म्हणत आहेत की आम्ही प्रचार तुझा घरूनच करतोय, आमच्या घरी स्कूटर असल्यामुळं सगळ्यांना आम्ही प्रचार चिन्ह दाखवतोय, त्यामुळं तू काळजी करू नको, तू पुढं जा. मतदानांना मी आमच्या सर्व प्रभागातील सांगणार आहे की प्रभागातील स्थानिक उमेदवारांना पहिल्यांदा तुम्ही प्राधान्य देऊन मला एक नंबरचं बटन दाबून स्कूटर चिन्हाला विजयी करा आणि आपल्या प्रभागातील एक नवीन युवकाला संधी द्या. मी त्या संधीचं सोनं करीन आणि तुम्ही ठेवलेला विश्वास मी नक्कीच पार पाडेन.
तर मूळ ह्या वार्डाची समस्या होती, इथं आजपर्यंत स्थानिक उमेदवार कोण नव्हते. आता पहिल्यांदा स्थानिक उमेदवार आम्ही भागातला 12 नंबर प्रभागातमधलाच दिला आहे. बाकीच्याबद्दल मला काय बोलायचं नाही, कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, पण आम्ही स्थानिक उमेदवार 12 नंबर प्रभागातमधला दिल्यामुळं सगळ्या नागरिकांनी ठरवलं स्थानिक उमेदवाराला पाठिंबा द्यायचा. स्थानिक उमेदवार असल्यामुळं 12 नंबर प्रभागमध्ये आसबे कुटुंबियांना आम्हाला प्रचंड प्रतिसाद आहे. आणि आम्ही जो निधी आणणार आहे बाहेरून जो निधी आणायची जी आमची पण आहे, आम्ही नगरपालिकेचा बी निधी घेणार, इथल्या स्थानिक नेत्यांचा बी घेणार, स्वतः वैयक्तिक प्रयत्न करून अनेक आमदार खासदार यांच्याकडून आम्ही 12 नंबर प्रभागमध्ये डेव्हलपमेंटसाठी जास्तीत जास्त निधी आणणार की जेवढा आजपर्यंत कुठल्या प्रभागात आला आहे एवढ्या निधी आणायची खात्री आम्ही 100% आसबे कुटुंबीय देतो. माले माध्यमातून आता प्रतिनिधींनी बी सांगितलं तुम्हाला, वेगवेगळ्या इथल्या ज्या ओपन स्पेस होत्या, ओपन स्पेसमध्ये जास्त कधी डेव्हलपमेंट झाल्या नव्हत्या. आता ओपन स्पेसला निधी काय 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 एक दोन ओपन स्पेसला निधी आलेला आहे. तर अशा प्रभागामधल्या ओपन स्पेस म्हणून रस्ते म्हणून असा बाहेरचा निधी अजून थोडा आलेला नाही. समजा आता विठ्ठल मंदिराचा कॅन्डिडेटनं सांगितलं, विठ्ठल मंदिर एवढं सगळे हे चालू आहे, अनेक तिथं प्रतिनिधी येतात, पण तिथं रोज सकाळी वॉकिंग करणारे वृद्ध लोकांना बसायला एवढी गर्दी असते, नागरिकांची असते, सगळ्या विसावा मंदिरपाशी, विसावा विठ्ठल मंदिरपाशीच जरा त्याचं जास्त हे झालं, म्हणजे डेव्हलपमेंट जशा व्हाय पाहिजे तशा डेव्हलपमेंट झालेल्या नाहीत. तर पहिल्यांदा आम्ही प्राधान्य देऊ विसावा मंदिर, विठ्ठल मंदिर आम्हाला डेव्हलपमेंट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथल्या काही ड्रेनेजच्या समस्या आहेत, तो काय नैसर्गिक भाग असल्यामुळे समस्या आहेत, त्यात कुठल्या नेत्यांची काय मुळं राहिलं आहे का अधिकाऱ्यांना राहिल्यामुळं असं काय राहिलं नाही. ड्रेनेजचा स्लोपच जरा असा गोकुळनगरपर्यंत होता, पाणी जास्त गेल्यामुळं ती पाईपलाईन थोडीशी छोटी असल्यामुळं ते साधत होतं. तिथं जर मोठ्या पाईपलाईन बसवल्या तर ती सुद्धा समस्या निघून जाईल. 100% आम्हाला स्कूटर चिन्ह मिळालं आहे, जी घरोघरी सगळ्या नागरिकांच्या हातात आहे, सगळ्या महिला वर्गांच्या आजकाल हातात आहे. स्कूटर चिन्ह मिळाल्यामुळं त्यात आम्हाला अतिशय आनंद झाला आहे, सगळ्या मतदारांना पण आनंद झाला आहे. आणि स्कूटर चिन्ह एक नंबरचं मिळाला, एक नंबरचं बटन दाबून विक्रांत.